आपल्या एका नव्या कोऱ्या व्लॉगमध्ये. I know ही सुरुवात जरा थोडीशी अगदीच वियर्डशी वाटत आहे, पण आज आहे 12 जून आणि रात्रीचे जवळपास 10:30 वाजलेत. संपूर्ण तयारी झाली आहे आणि या घाई गडबडीमध्ये मला सुचत नव्हतं की सुरुवात कशी झाली पाहिजे. तर मी बोललो फर्स्ट व्लॉग आहे, जास्त काही विचार न करता जे काही आतून निघतंय तर ते बोलूयात आणि होईल तशी सुरुवात करूयात. तर आत्ता एक 10:15 10:30च्या जवळपास टाईम झाला आहे आणि आत्ता जी गडबड चालू आहे, अजून बरंचसं काम आहे, तर ती गडबड आहे. उद्या सकाळी मला लेट उठण्याच्या सवयीमुळे किंवा माझी ती जी धावपळ असेल त्याच्यामध्ये मला स्टार्टिंग करता आली नसती आणि त्यामुळेच मी विचार केला की आत्ता एक स्टार्ट करूयात आणि थांबूयात. उद्या सकाळी आपण भेटूयात सरळ मोटो व्लॉगवरती.
सुप्रभात मित्रांनो, ठरल्याप्रमाणे मोटो व्लॉगवर भेटतोय आणि पहिला वहिला मोटो व्लॉग फायनली शूट होतोय याचा फार आनंद आहे आणि शेवटापर्यंत जाईल ही सुद्धा तितकीच आशा आहे. तर वळूयात आपल्या मोटो व्लॉगच्या विषयाकडे. आजची जी राईड होणार आहे ती साधारण 250 ते 300 किलोमीटरची राईड होणार आहे. ही एक ट्रायल राईड आहे आणि सध्याच मी काश्मीरवरून आलो, तर बराच खर्च आपल्या गाडीला झालेला आहे. 10,500 ते 11,000 रुपयाची सर्व्हिसिंग कॉस्ट त्याच्यामध्ये आणि अजून काही ज्या गोष्टी ॲडिशनल लागल्या त्याच्या गोष्टींची एक कॉस्ट मिळून 10,500 ते 11,000 रुपये आपल्या गाडीला खर्च झाला. आणि तोच खर्च आपण जो केला आहे तो वसूल आहे की नाही किंवा येणाऱ्या काही राईडसाठी ते मला तितकीच साथ देतील की नाही हे सुद्धा चेक करण्यासाठी आपण ही एक ट्रायल राईड घेतली आहे. तर आज सर्वप्रथम जे आपण पिकअप करणार आहोत ते माझ्या शाळेच्या मित्राला म्हणजेच अविनाश बांगर याला. तो त्याच्या घराच्या इथे थांबला आहे आणि आपली वाट बघतोय. तर आपण त्याला पहिल्यांदा पिकअप करणार आहोत आणि तिथून आपण पिंपरीमध्ये आपल्या बऱ्याच रायडर्स मित्रांचा समूह देखील थांबला आहे, तर त्यांना जाऊन भेटणार आहोत आणि तिथून आपल्या प्रवासाची सुरुवात होणार आहे.
अविनाश बांगर,
मला
हाय हाय.
आता स्वप्नाचा फोन आला.
हां, हे ठेवायचं का? हे ठेवायचं का? कुठे बोलवले त्यांनी? 0 पॉईंट चौकात ना? तर आत्ता भला मोठा पोपट झालेला आहे मित्रांनो, की जो आमचा मीटिंग पॉईंट होता तर तिथे मी सर्वांना भेटलो खरं, पण चुकून गोप्रोचा मोड जो होता तो फोटो मोडवर गेला आणि खूप काही रेकॉर्ड केलं होतं पण मोये मोये होऊन गेलं. ठीक आहे, सुरुवात तर झालेली आहे अशा प्रकारे. तर शहरातली धामधूम सोडून, ट्रॅफिक सोडून आपण आत्ता पिरंगुटच्या मार्गाने आहोत आणि हिंजवडी मार्गे जो मानचा मार्ग आहे त्या रस्त्यावरती आपण आहोत. फार शांतता आहे आणि सह्याद्री बहरलाय हे तुम्हाला दिसतच असेल. आणि
बरेचदा असं होतं की ॲक्शन कॅमेरा, बरेच मोटो ब्लॉगर असं बोलतात की ॲक्शन कॅमेरा जस्टिस करत नाही. तर ही गोष्ट खरंच सत्य आहे की जे मी माझ्या डोळ्यांनी बघू शकतोय की सह्याद्री किती बहरलाय, हे खरंच कॅमेरा जस्टिस करत नाही आणि ते मग तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. तर जर तुम्हाला सह्याद्री किती बहरलाय हे बघायचं असेल तर तुम्हाला तुमच्या घराबाहेर निघावंच लागेल. आणि मला आज मी ठरवलं होतं की मी या व्लॉगमध्ये अजून एक गोष्ट बोलेल की सोशल मीडियावरती जेव्हा केव्हा पावसाळा येतो तेव्हा जे कोणी ट्रोलर्स असतात, मीमर्स असतात, तर ते लोकं बोलतात का एखाद्या टुरिस्ट प्लेसची गर्दी बघून की पावसाळी बेडकं बाहेर पडायला सुरुवात झालेली आहे. तर प्रत्येकाची लाईफस्टाईल वेगळी असते, प्रत्येकाला वेगवेगळा ऋतू आवडतो. जसं की थंडीमध्ये आपण नॉर्थ साईडला फार गर्दी करतो कारण तिथे बर्फ पडतो. तर महाराष्ट्राची ही खासियत आहे की पावसाळा आला की सह्याद्री बहरतो आणि महाराष्ट्राने तेवढं राखून ठेवलेलं आहे. तर मला असं वाटतं की पावसाळी बेडकं वगैरे हे जे काही म्हणजे उपहासात्मक तुम्हाला बोललं जातं, तर ते तसं काही नसतं. प्रत्येकाला प्रत्येकाची लाईफस्टाईल त्याच्या त्याच्या अनुषंगाने जगण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला व्यक्तिस्वातंत्र्य आहे. तर त्याचा जो तो त्याच्या त्याच्या हिशोबाने लाभ घेत असतो. तर एनिवेज, मीमर्स ट्रोलरचं काम आहे ते त्यांचं पोट चालवण्यासाठी, त्यांची उपजीविका चालवण्यासाठी इंस्टाग्रामच्या माध्यमातून किंवा कुठल्याही सोशल मीडियाच्या माध्यमातून ते ट्रोलिंग करत राहणारच. पण अशा ट्रोलिंगला तुम्ही बळी पडून जर तुम्ही स्वतःला थांबवणार असाल तर तुम्ही फार मोठी चुकी करताय, कारण आयुष्य एकदाच आहे मित्रांनो आणि त्यातही पावसाळे फार कमी आहेत. तर पडा, बाहेर पडा, सह्याद्रीचा आनंद घ्या, सह्याद्री बहरतोय. तर तब्बल आम्ही 7 महिन्यानंतर भेटतोय. 18 नोव्हेंबर ते 28 नोव्हेंबर आम्ही केरळ राईड केली होती आणि त्याच्यानंतरून बऱ्याचशा फोन कॉन्टॅक्ट नंतरून आम्ही आज भेटतोय. तर दिस गाय कुलदीप पवार, 18 नोव्हेंबर ते 28 नोव्हेंबरपासून आज आम्ही भेटतोय. बरेच मध्यंतरी कॉल वगैरे झाले आणि बरीच नवीन मंडळी जुळलेली आहेत. 1, 2 ही नवीन मंडळी, आशिष,
वैभव, गजराज,
गजराज, आशिष हे माझ्या पाठीमागेच बसले. तर मित्रांनो, थोडासा हॉल्ट घेतलाय ताम्हिणी घाटाच्या अलीकडे आणि नाश्ता करण्याची वेळ झालेली आहे, कारण 9:30 वाजलेले आहेत आणि इथे सर्वजण थांबलेत. आम्ही इथे ॲक्च्युली इथे थांबलो होतो, पण त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही आतमध्ये बसा, तर आता आतमध्ये जाऊयात.
नाश्ता वगैरे झाला मित्रांनो आणि आम्ही निघालोय तामिनीच्या दिशेने, tamhinighatाच्या दिशेने. आणि सकाळच्या घाई गडबडीत मी तुम्हाला सांगायचं विसरलो की आपण कुठे जातोय. तर आपण जातोय कुंभे वॉटरफॉलला. रायगड जिल्ह्यातील आणि माणगाव तालुक्यातील एका निजामपूर गावात हा kumbhewaterfall वसलेला आहे. आणि अवघे 4-5 पाऊसच पडलेले आहेत, जास्त काही पाऊस पडलेले नाही आहेत. पण सह्याद्री, मगाशी जसं मी बोललो की सह्याद्री बहरतोय, तर मग त्याचा आनंद घेण्यासाठी आम्ही सर्व निघालो. ते जेवढे तुम्हाला फ्रेममध्ये दिसत आहेत या सर्व आपल्या गाड्या आहेत. पावसाची सुरुवात झालेली आहे, तर दिसतील तुम्हाला लेन्सवरही पावसाचे थेंब पडताना. I hope कुठेतरी साईडला घेतील. बराच जोरात पाऊस सुरू झाला होता आणि त्यामुळे थांबलो आणि रेनवेअर घातलं आणि सर्वजण आता पुन्हा सज्ज झालो आहोत या पावसाला टॅकल करण्यासाठी. या ज्या गोष्टी आहेत ना, हे दाखवणं फार महत्त्वाचं आहे आणि बरेचसे मोटो ब्लॉगर ते दाखवत नाही. म्हणजे यामध्ये तुम्हाला जे काही समस्या येतात त्या समस्या तुम्ही कशा त्यांना सामोरं जाताय आणि त्यांना कशा पद्धतीने तुमच्याकडे तुम्ही प्रिपरेशन करताय. तर आता जसं की तुम्ही बघू शकता की सगळ्यांनीच ऑलमोस्ट 80% रायडर्सनी आणि त्यांच्या पिलियन सीट्सनी हे रेनवेअर घातलेलं आहे सध्या. म्हणजे आम्ही या प्रिपरेशनमध्ये होतो आणि मगाशी तुम्ही बघितलं की गाडी पंक्चर झाली होती, तर पॅनिक न होता या सिच्युएशन्स हँडल करायला जमणं हे एका गुड रायडरचं लक्षण आहे. आणि या गोष्टी हळूहळू येतात. बऱ्याचशा राईड केल्यानंतरून तुम्हाला त्या समजतात आणि बऱ्याचशा राईडमध्ये बरेचसे प्रॉब्लेम आल्यानंतर तुम्ही कसं बिहेव करताय हे फार मॅटर करतं आणि शेवटपर्यंत अशा गोष्टींना टॅकल करणं फार अवघड जातं. कितीही एक्सपिरियन्स रायडर असला ना तरीही त्याच्या टॅकल करण्याच्या पद्धती या वेगवेगळ्या असतात आणि कधीही तो हायपर होऊ शकतो, कधीही त्याचे होप सोडू शकतो, कधीही डिमोटिवेट होऊ शकतो. बाय the way, सांगायचं विसरलो, ही सुझुकी V-Strom मी चालवतोय स्वप्नील यांची, ज्यांची ही नवीन बाईक आहे. ही ॲक्च्युली मी महाबळेश्वरला सुद्धा राईड केली होती आणि ती हायवे राईड होती. मला थोडीशी ऑफ राईड एक्सपिरियन्स घ्यायचा होता, कारण की मी ती महाबळेश्वरपर्यंत चालवली होती. तर ती हायवे राईड असल्यामुळे मला तो हायवे एक्सपिरियन्स तर आला होता, पण मला थोडासा ऑफ रोडिंग एक्सपिरियन्स घ्यायचा होता. मला पाहायचं होतं की ऑफ रोडिंगमध्ये हे जे ॲलॉय व्हील्सवाले व्हील्स असतात हे कसे परफॉर्म करतात. तर आहे बराचसा फरक आहे ॲलॉय व्हील्समध्ये आणि स्पोक व्हील्समध्ये, आणि तो तुम्हाला जाणवतो. सस्पेन्शनही मला फरक जाणवतोय. हाईटचा तर फरक आहेच, नो डाऊट. 2.5 लाखाच्या सेगमेंटमध्ये 6 गिअर बाईक तुम्हाला भेटते आणि that to की एवढी मासी, खूप मासी लुक आहे या गाडीचा समोरून जेव्हा आपण बघतो आणि जेव्हा ही फुल्ली ॲक्सेसराईज गाडी असते तर तेव्हा खूप मासी लुक येतो या गाडीचा. आणि पाऊस थांबलेला आहे. खूप म्हणजे मला आवडली आहे ही बाईक, पण माझी हिमालयन जी आहे ज्याच्यावर स्वप्नील बसला आहे पाठीमागे, तर ती माझ्यासाठी आत्ता खूप छान काम करते. आणि मला लकीली म्हणजे माझ्या आजपर्यंत मी दोनच बाईक बदलल्या आणि दोन्ही बाईक माझ्याकडे आहेत तशाच आहेत. तर मी ॲक्टिवा म्हणजे माझ्याबद्दल सांगायचं झालं तर मी ॲक्टिवा 3Gवरती महाराष्ट्रात फिरायचो. म्हणजे नाशिक झालं, पुण्यावरून नाशिकला किंवा पुण्यावरून सातारा, अहमदनगर आणि एक वेळेस तर औरंगाबादपर्यंतही गेलो होतो. म्हणजे डिस्टन्स तसा मोठा नाही आहे, पण ॲक्टिवा 3Gवर करणं ही माझ्यासाठी 2016 आणि 2020पर्यंतच्या कालावधीत तर फारच मोठी गोष्ट होती, कारण मी तेव्हा वयाने फार लहान होतो. आताही मी वयाने फार म्हणजे वयाने जरी वाढलो असेल तरी पण मी अनुभवाने फार छोटा आहे. तर माझ्यासाठी या सगळ्या गोष्टी, इवन मी आत्ता काश्मीरची राईड जेव्हा केली, माझं मन भरून आलं होतं की एवढ्या कमी समजूतदारपणामध्ये मी काश्मीरला जाऊन आलो. तर होत राहतात त्या गोष्टी. तर मित्रांनो, इकडे थोडं ऑफ रोडला आलो आहे. नियोजन नक्की काय आहे ते माहिती नाही आहे, पण बघूयात आता काय ठरतंय काय नाही ते. तर इथे ड्रोन फुटेज खूप सुंदर येईल या हिशोबाने सर्वजण थांबलेत. त्यानंतर ड्रोन फुटेज टाकतोय. आम्ही इथे वरती होतो मित्रांनो आणि तिथे थोडी मजा मस्ती केली, ती तुम्ही पाहिलीच. आणि आत्ता आम्ही इथे आलो आहोत खाली. आणि हा जो म्हणजे काही नागमोडी वळणांचा रस्ता आहे, तर तो उतरून आत्ता जेव्हा आम्ही खाली जाईल तेव्हा निजामपूर गावामध्ये पोहोचेल. आणि निजामपूर गावामध्ये आल्यानंतरून ऑलमोस्ट तिथून एक 10 ते 11 किलोमीटरच्या अंतरावरती, माकड बघा मित्रांनो, माकड बघा, तर तिथून 10 ते 11 किलोमीटरच्या अंतरावरती kumbhewaterfall येईल. असा ओव्हरऑल एक म्हणजे जसं मला इथे दिसतंय 93 किलोमीटर, म्हणजे एक ओव्हरऑल 30 किलोमीटरचा रस्ता राहिलेला आहे ओव्हरऑल सगळं सर्व काही मिळून, निजामपूर आणि त्याच्या पुढचा रस्ता मिळून. तर आत्तापर्यंत तर सगळं काही व्यवस्थित सुरू आहे. हे इंटरसेप्टरही आपलीच आहे आणि हे थांबलेत कॉन्टेंट शूट करण्यासाठी. काल रात्री अचानक ठरलं की उद्या सकाळी एक अशी शॉर्ट राईड करायची आहे आपल्याला 120 किलोमीटरची. तर सर्वजण रेडी होते आणि सर्वजण म्हणजे छोटा मोठा आपला व्यवसाय करतात, त्यामुळे सर्वांनाच वेळ काढणं शक्य झालं. यामध्ये जॉबवाला सध्या कुणीही नसल्यामुळे आमच्या ग्रुपमध्ये ही एक वेगळी आमच्याकडे एक पॉवर आहे असं मी म्हणेल, की जॉब नसल्यामुळे सगळ्यांचा छोटा मोठा व्यवसाय असल्यामुळे सगळ्यांना वेळ काढता आला आणि ही राईड कंप्लीट करता आले. निजामपूर गावामध्ये आलो आहे आणि इथे रायगड किल्ला असं जे तुम्हाला दिसतंय त्या बाजूला तुम्हाला टर्न घ्यायचा आहे. इकडेच इकडेच इकडेच. हां, तर तुम्हाला इथून आतमध्ये लेफ्ट टर्न घ्यायचा आहे, म्हणजे जो रस्ता रायगड किल्ल्याच्या दिशेने जातो त्या रस्त्याला तुम्हाला यायचं आहे. आणि ही मंडळी आपली आपली वाट बघत थांबली होती, कारण की थोडंसं मला आवरायला वेळ लागतो. पाऊस जोरदार पडतोय या भागामध्ये.
रायगड किल्ला इथून 30 किलोमीटर आहे आणि याच रस्त्याने तुम्हाला जेव्हा तुम्ही ताम्हिणी घाटाच्या मार्गे याल तेव्हा निजामपूरपासून तुम्हाला लेफ्ट घेऊन रायगड किल्ल्याच्या दिशेने यायचं आहे आणि याच भागात तुम्हाला एक 13 ते 14 किलोमीटरवरती आपला kumbhewaterfall लागेल. रस्ता फार स्लिपरी मित्रांनो, जरी तुम्हाला हा क्लीन अँड क्लिअर हायवे दिसत असला तरीही रस्ता फार स्लिपरी आहे आणि तुम्हाला माझी स्पीड लिमिटही दिसते आणि RPM वगैरे सगळं बघत राहा जर तुम्हाला RPMमधलं समजत असेल तर, कारण की RPMवर सगळा खेळ आहे. तुमची गाडी स्लिप होईल नाही होईल, नो डाऊट याला ABS आहेत, पण ते ABS फक्त ABS आहेत. एकदम प्रीमियम सेगमेंटमध्ये ज्या बाईक येतात ज्यांना रेड मोड असतो तशी ही बाईक नाही आहे, म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये तरी ती कुणाकडेच नाही आहे. तर मग तसं ते एक मिडल क्लास बॉयच्या हिशोबानेच मी तुम्हाला पकडून गृहीत धरून मी हे सांगतोय. पुन्हा एकदा पाऊस सुरू झालेला आहे मित्रांनो आणि हा पाऊस खूप जोरदार आहे, म्हणजे थांबायला तर हवं पण आता हे थांबत का नाही आहे ते मला माहिती नाही आहे, कारण की यांचं सकाळपासून असंच म्हणणं आहे की आपण पावसात भिजायला आलो आहे आणि पावसात भिजायचंच. पण प्रॉब्लेम असा आहे की माझ्याकडे सगळे गॅजेट्स ओपनमध्ये आहेत, माझ्या खिशामध्ये गॅजेट्स आहेत आणि खूप प्रीमियम आणि महागातले गॅजेट्स आहेत आणि हे जरी नाही थांबले तरी मला नाईलाजास्तव थांबावं लागणार आहे. आणि मी थांबण्याची यांना एकदा विचारून बघतो. मला रेनकोट घालू द्या ना, रेनकोट घालू द्या.
अरे हेल्मेट काढ काढ,
अहो रेनकोट घालायचा आहे.
हा का थांब ना मग, इथं कुठं थांबतो आता?
चला चला पुढं थांबू.
घे पुढं तरी कुठं तरी.
आणि अशा प्रकारे ही लोक इथे थांबलेली आहेत. पाऊस एवढा जोरात होता की माईकची केबल डिस्कंटिन्यू झाली आणि जे काही मी बोललो होतो ते काही रेकॉर्डच झालं नाही आणि त्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करावा लागतो आहे. तर या ठिकाणी मी असं सांगत होतो की ही जी केव आहे याची मी फार आतुरतेने वाट पाहत होतो, कारण की बऱ्याच यूट्यूबर्सच्या व्लॉगमध्ये मी ही केव पाहिली होती आणि कदाचित तुम्हीही पाहिली असेल. तर जेव्हापासून मी निजामपूर गावामध्ये एंटर झालो तेव्हापासून मला या केवची उत्सुकता लागलेली होती.
I know आम्ही फार लवकर आलो आहे कारण की आम्हाला ती गर्दी नको होती आणि खरंच इथे अजिबात गर्दी नाही आहे. आम्ही सोडलं तरी इथे दुसरे कुणीही नाही आहे आणि ही फार आनंदाची गोष्ट आहे. आणि हा जो नजारा तुम्हाला पाहायला भेटतो आहे माझ्या दृष्टिकोनातून आणि जो मला लाईव्ह पाहायला भेटतो आहे, विलक्षण अप्रतिम.
देखो रे देखो रे, मेरी नजर से भारत की सौगात देखो रे. नदियों की धारा भी है और उनका संगम भी, थोड़ी थोड़ी खुशियां हैं, थोड़ा थोड़ा गम भी. चेले का चेला है जिन पे ना धेला है, मौज मजे सीना जोरी की खुददारी की दुनिया ये देखो रे, दुनिया ये देखो रे, अंदर की बाहर की दुनिया ये देखो रे.
कॉफी वगैरे बनवून झाली आणि बराचसा कचरा झाला होता, तर माझ्या सर्व मित्रांनी तो गोळा केला आणि आम्ही या कॅरी बॅगमध्ये भरला आहे. आता ही कॅरी बॅग सरळ आमच्या टॉप बॉक्समध्ये जाईल आणि जिथे कुठे आम्हाला कचरापेटी दिसेल तिथे आम्ही हे टाकणार आहोत. तर जेव्हा कधी तुम्ही सह्याद्रीतच नाही तर भारताच्या कुठल्याही कोपऱ्यात जाता किंवा देशाच्या कुठल्याही कोपऱ्यात जाता तर ही काळजी तुम्ही नक्की घ्या. चहा वगैरे पिऊन झालेला आहे, बरीच मजा मस्ती झाली. 2 ते 2.5 तासांचा कालावधी इथे घालवला आणि पुन्हा एकदा परतीच्या प्रवासाकडे निघालो आहे. जिथे तो व्ह्यू पॉईंट आहे वरती जाण्यात, तिथे आत्ता तरी जाण्यात काही अर्थ नाही, कारण की अजून waterfall जो आहे तर तो प्रॉपर पाऊस पडल्या नसल्यामुळे अजून तो waterfall हा waterfall वाटत नाही आहे. अगदी हलकंसं पाणी आहे, 3-4 पावसांमध्ये एवढा waterfall शक्य नाही आहे. त्यामुळे आम्ही आत्ता रमत गमत घरी जाण्याचं ठरवलं आहे. तर पुन्हा एकदा परतीच्या दिशेने निघालो आहे. परतीच्या वाटेवर असताना ताम्हिणी घाटातील हा सुंदर धबधबा आम्हाला पाहायला मिळाला आणि जी कुंभे वॉटरफॉलमध्ये पाणी नसल्याची उणीव जाणवत होती ती इथे भरून निघाली.
तर स्वप्नील भाऊनी आपल्याला रिकमेंड केलं होतं की kumbhewaterfall जाऊ आणि खरंच एक्सपिरियन्स खूप भारी होता. पहिल्यांदा म्हणजे आता पावसाची सुरुवातच झाली आहे. जे पण तुम्ही शॉर्ट बघितले अजून याच्यापेक्षा भारी शॉर्ट येतील पुढच्या व्लॉगमध्ये. काय बोलतो स्वप्नील, येतील ना?
हा, नक्कीच.
<laughs> स्वप्नील भाऊ थोडे कॉन्शियस आहेत, पण ते पण आता थोडे ओपन अप होतील, नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल, बरोबर ना? <laughs>
तर भर पावसामध्ये तुमच्यासाठी सगळ्यांनी मिळून कॉन्टेंट बनवला आहे. So don't forget to like, share and subscribe. खूप काही व्लॉग्स येणार आहेत, सो नोटिफिकेशन बेल पण ऑन करून ठेवा. चलो.
આજનો એક્સપિરિયન્સ બહુ સારો હતો. મેં પહેલી વખત આવ્યો હતો ને આ જોઈને મેં એકદમ જ ચોંકી ગયેલો છું.
मित्रांनो, व्हिडिओसाठी भावानं खूप मेहनत केलेली आहे, भिजून व्हिडिओ बनवलेले आहेत, तर एक व्हिडिओसाठी लाईक आणि सबस्क्राईब करा.
Thank you.
परतीच्या प्रवासाला दाखवण्यासारखं एवढं काही फारसं उरलं नव्हतं, तर त्यामुळे विचार केला की जे काही झालं, जे काही मला दाखवता आलं, जे काही तुम्हाला बघता आलं, इथपर्यंत बास आहे. आशा आहे की तुम्हाला आवडला असेल. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भरभरून प्रेम द्या. तुमच्या जेन्युअन कमेंट्स कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा.